निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती शिवाजी रस्त्याबाबत पालकमंत्र्यांचे गमतीदार आदेश कामातील अडचणीवर चर्चेला बगल नुकसान भरपाई गटारी विजेचे खांब स्थलांतर प्रश्न जैसे थेच मिरज सुधार समितीची टीका मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात मिळकतधारकांची नुकसान भरपाई दोन्ही बाजूच्या गटारी विजेचे खांब स्थलांतर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत शहरी बसस्थानक भिंत आदी अडचणीवर चर्चा न होता केवळ काम लवकर पूर्ण करा असा गमतीदार आदेश देऊन पालकमंत्री करायचे आहे असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम अत्यंत संतगतीने सुरू आहे कामासंदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेत काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत मात्र बावीस मीटर रस्ता होण्यासाठी काही मिळकत धारकांना कोटी लाख रुपयांची नुकसान भरपाई दोन्ही बाजूच्या गटारी विजेचे खांब स्थलांतर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत शहरी बस स्थानक स्थानक भिंत मध्यभाग आदी अडचणींवर ठोस उपाययोजनांबाबत चर्चा न करता केवळ प्रशासनाने समन्वयातून मार्ग काढत काम पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिले आहेत नेमकं कोणत्या प्रकारचा समन्वय ठेवायचा याबाबत अधिकारी सुद्धा भुजकळ्यात पडले आहेत रस्त्याबाबत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवडणुकीच्या तोंडावर केवळ वेळ मारून न्यायची आहे अशी टीका मिरज सुधार समितीने केली आहे यावेळी अॅडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी कार्यवाह जहीर मुजावर उपस्थित होते छत्रपती शिवाजी संदर्भात मिरज सुधार समिती पाठपुरावा करीत आहेत पालकमंत्री सुरेश बोखाडे यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर करण्यासंदर्भात प्रशासनाला सूचना केलेली आहे पण हा रस्ता करत असताना छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात काही ठिकाणी मिळकत आपलं संपादन करावं लागणार आहे त्यात अकरा कोटी रुपये नुकसान भरपाईसंदर्भात विषय असेल किंवा दोन्ही बाजूला गटाळेचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रेनागाणाची भीतीचा विषय असेल किंवा एस टी बस स्टँडची भीत असेल त्या से सगळ्या संदर्भात किंवा फोर्स शिफ्टिंगचा विषय असेल या सगळ्या संदर्भात त्यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे माननीय पालकमंत्री साहेब यांनी नुसता आदेश देत आहेत की हा रस्ता लवकरात लवकर करा म्हणून तर कर या रस्त रस्त्यासंदर्भात जी अडचणी या सगळ्यात नुकसान भरपाई असेल डिवायडर संदर्भात असेल संदर्भात विषय असेल संदर्भात विषय असेल या संदर्भात त्यांची काही स्पष्ट भूमिका नाही माननीय पालकमंत्री निवडणुकीच्या तोंडावर फक्त लोकांना विरोधकांना पुरवण्यासाठीच अशा पद्धतीने म्हणजे गमतीदार आदेश देऊन मारून देण्याचा प्रयत्न करीत आहेत त्या संदर्भात सुधार समितीचा भविष्यकाळामध्ये आणखीन जास्त तुरडा आपण आम्हाला उभा करावा लागेल